आदिवासी बहुल मेळघाट क्षेत्र हा विधानसभा निवडणुकीकरिता ST राखीव करण्यात आलेला आहे. आदिवासी बहुल मेळघाट क्षेत्रामध्ये आजही एक पदाधिकारी म्हणून काम करण्यासारखे खूप काही बाकी आहे, असे मत ठेवणाऱ्या ज्योती सोळंके यांनी आपल्या सातत्याच्या जनसंपर्काच्या माध्यमातून मेळघाटात अवघ्या काही काळामध्येच प्रचंड अशी लोकप्रियता मेळघाटातील ग्रामीण भागात प्रस्थापित केल्याचे दिसून येत आहे. प्राप्त माहितीनुसार ज्योती सोळंके या एक उच्चशिक्षित महिला असून त्यांना समाजकार्याचा अगदी त्यांच्या शैक्षणिक जीवनापासून व्यसन आहे. ज्योती माळवे मेळघाटात आल्यानंतर त्यांनी मेळघाटच्या जनतेशी थेट संवाद साधला, ज्याच्या माध्यमातून त्यांना मेळघाटातील नागरिकांच्या अनेक समस्या लक्षात आल्या. यालाच अनुसरून ज्योती माळवे यांनी मेळघाटच्या ग्रामीण भागात गेल्या काही दिवसांमध्ये सातत्याने दौरा करून नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या व त्या समस्या आपल्या स्तरावरून सोडविण्याचा प्रयत्न सुद्धा केल्याची माहिती प्राप्त झाली आहे. अवघ्या काही दिवसापूर्वी आलेल्या एका उच्चशिक्षित महिलेने आपल्याला अगदी बंधू भगिनीप्रमाणे मान दिल्यानंतर मेळघाटातील आदिवासी बांधव आणि इतर समाजातील नागरिकांनी ज्योती माळवे यांचे स्वागत केले आहे. इतकेच नव्हे तर ज्योती माळवे यांची लोकप्रियता मेळघाटात अगदी काही काळातच प्रचंड झाल्याचे दिसून येत आहे. नुकताच नागपूर येथे भारतीय जनता पक्षाच्या एका मोठ्या कार्यक्रमामध्ये ज्योती माळवे यांचा भाजपामध्ये वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रवेश घेण्यात आला. ज्योती माळवे यांच्या भाजपा प्रवेशानंतर आणि ज्योती माळवे यांना मेळघाटात अवघ्या काही काळामध्ये मिळालेल्या प्रचंड अशा लोकप्रियतेनंतर त्यांना आगामी विधानसभा निवडणुकीकरिता भाजपाकडून लोकप्रिय उमेदवार म्हणून सुद्धा बघितले जात आहे, हे विशेष. आता भविष्यात ज्योती माळवे यांना भाजपाकडून विधानसभा निवडणुकीमध्ये मेळघाटाकरिता उमेदवारी दिली जाते का, याकडे इतर पक्षातील दिग्गज नेत्यांचे सुद्धा लक्ष वेधले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वालसह शकील अहमद, विदर्भ न्यूज, मेळघाट.